माननीय श्री सुरेश पालवे पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामांचं उद्घाटन भाग्यश्री नगर आणि 37 पूल मांडवे या ठिकाणी करण्यात आले. या प्रसंगी भाग्यश्री नगर ते जाणूबाई मंदिर रस्ता 10 लाख, भाग्यश्री नगर अंतर्गत रस्ता करणे 8 लाख, मेन कॅनॉल ते शरद रुपनवर वस्ती रस्ता करणे 6 लाख, लक्ष्मीनगर ते पालवे पाटील गिरवी पठार रस्ता डांबरीकरण करणे 40 लाख, केंगर वस्ती 5 लाख, अर्जुन पालवे वस्ती 10 लाख, टोलनाका ते मांडवे रस्ता करणे 15 लाख अशा विविध कामांचं भूमिपूजन शांत, संयमी, विकास दमदार आणि विकासप्रिय नेतृत्व जिल्हा नियोजन समिती सदस्य सुरेश आबा पालवे पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष अक्षय भांड, माजी पंचायत समिती सदस्य बबन बापू पालवे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी सेल तालुकाध्यक्ष दत्तू ढेकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब ढवळे, युवा उद्योजक शरद रुपनवर, फोंडशिरस उपसरपंच दादा रणदिवे, ओबीसी सेल नेते सुनील गोरे, मांडवे सरपंच रितेश पालवे पाटील, नाना चव्हाण माळशिरस, राहुल ढेरे, शामराव नरुटे, तानाजी सरगर, विलास माने, किसन माने, पांडुरंग शिंदे, बापू सरगर, तुषार भोईटे, आकाश फडतरे, कॉन्ट्रॅक्टर पिनू पालवे, पलू पालवे, सागर शेंडगे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.